लेकीचं लग्न याच्यापेक्षाही टोलेजंग करणार, इंदुरीकर महाराजांचं कुणाला चॅलेंज? हरिभक्त परायण indurikar maharaj. नेहमी वेगवेगळ्या कारणांमुळे चर्चेत असलेले indurikar maharaj सध्या लेकीच्या साखरपुड्यानंतर येणाऱ्या प्रतिक्रियांमुळे चर्चेत आहेत. महाराजांनी लेकीच्या साखरपुड्यात केलेल्या खर्चावरून त्यांच्यावर अनेकांनी नाराजी व्यक्त केली होती. पण आता त्यानंतर महाराजांनी आणखी पुढे जाऊन आपण लेकीचं लग्न आणखी टोलेजंग करणार असल्याचं म्हटल्यानं पुन्हा एकदा चर्चांना तोंड फुटलंय. घडलं असं की indurikar maharaj यांच्या लेकीचा काही दिवसांपूर्वी साखरपुडा झाला. व्यावसायिक साहिल चिलाप यांच्याशी त्यांचं लग्न ठरलंय. साहिल चिलाप हे मूळ जुन्नरचे असून ते एक उच्च शिक्षित आहेत आणि त्यांच्याकडे गावी मोठी बागायती शेती सुद्धा आहे. निवृत्ती महाराज देशमुख म्हणजेच इंदुरीकर महाराजांची लेक ज्ञानेश्वरी आणि साहिल यांचा साखरपुडा समारंभ संगमनेरमध्ये पार पडला. खास एसी हॉलमध्ये या सोहळ्यासाठी मोठी तयारी करण्यात आलेली होती. खास फॅन्सी ड्रेस, फॅन्सी स्टेज, त्यावर फोटोशूट आणि विशेष म्हणजे चर्चेत राहिली ती ज्ञानेश्वरी देशमुख यांची एंट्री. या सगळ्यावरून टीका झाल्यानंतर महाराजांनी आता पुन्हा एकदा लेकीच्या लग्नावरून एक विधान केलंय. महाराज काय म्हणालेत ते ग्राफिक्स मधून पाहूयात. लोक बोंबलतील म्हणून मी कमी वयात मुलींचं लग्न केलं. मला माहिती होतं या अवलादी माझ्या मुळावर उठणार आहेत, पण मी त्यालाही चॅलेंज सांगून देतो, लग्न मी याच्यापेक्षाही टोलेजंग करणार आहे. इकडं दुनिया खाल्ली लोकांनी, यांची काय टाप आहे. 30 मिनिटांच्या सभेला 30 कोटी खर्च आहे. कोणत्याही चॅनलने त्यांना विचारून दाखवावं असं indurikar maharaj म्हणालेत.
नाही चिंता. आणि आम्ही लोक बोंबलती म्हणून कमी वयात मुलीचे लग्न केले. मला माहित होतं या अवलादी माझ्या मुळा उठणार आहे. त्याला चॅलेंज सांगून दिलं, लग्न मी याच्यापेक्षा टोलेजन करणार आहे, भूक तुला काय आहे. इकडं दुनिया खाली लोकांनी यांची काय टाप आहे. 30 मिनिटाच्या सभेला 3 कोटी खर्च आहे. कोणत्याही चॅनलवाल्याने विचारून दाखवा पैसे कुठून आणले. विचारलं कुठे गेला तो, आता इथं होता तो थांबणार. हा त्यांचा विचार आता हे पुढच्या महिन्यात हा तमाशा सुरू होईल गावोगाव. विचारला नाही. ही विकली गेलेली लोक आहेत, ही कांदे माणसं आहेत. खंब्या दिला इकडून काही मिळत नाही ना, मग मी 8 दिवस बोललोच नाही. हो त्या तुमचं. आणि किती दुसऱ्याला त्रास द्यावा, यालाही मर्यादा आहे हो. किती आता 31 वर्ष त्रासच करायचा. आणि पुन्हा आणि एक काय घोटाळा होतोय माझा, हे बोललं का ते खरं होतंय, त्याच्यामुळे अजून तमाशा होतो.
indurikar महाराजांचा हा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. मात्र त्यांच्या हा कुठल्या कीर्तनातला व्हिडिओ आहे हे अजून स्पष्ट होऊ शकलेलं नाहीये. इंदुरीकर महाराजांची लेक ज्ञानेश्वरी यांनी आपल्या साखरपुड्यात कारच्या सनरूफमधून बाहेर येत गॉगल लावून खास फोटोशूट केलं होतं. त्यांच्या एंट्रीच्या वेळी गाडीच्या समोर एक ओपन जीप आणि मागे महागड्या गाड्यांचा ताफाही दिसला होता. या सगळ्या गोष्टींमुळे लोकांनी महाराजांवर नाराजी व्यक्त केलेली पाहायला मिळाली. सोशल मीडियावर याबद्दलच्या वेगवेगळ्या कमेंट सुद्धा आल्या. लग्न साधी केली पाहिजे, खर्च कमी केला पाहिजे असे उपदेश महाराज कीर्तनातून देत असतात. मग महाराजांनी आपल्या लेकीच्या साखरपुड्याला हे तत्व का पाळलं नाही असा सवाल लोक करतायत. एकूणच महाराजांनी आता लग्न आणखी टोलेजंग करणार असल्याचं म्हटल्यावर त्यावर नेमक्या काय प्रतिक्रिया येणार यावर आपलं लक्ष असणार आहे. Bureau report, Lokmat.